मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा RTE related आलेल्या कमेंटला उत्तर दिलेला आहे मित्रांनो. पण या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, RTE related मी जेवढे पण व्हिडिओ टाकत आहे मित्रांनो, पण त्यावरती एक कमेंट अशी आलेली आहे, सर तुम्ही RTE form अजून चालू झालेले नाहीये तरी सुद्धा तुम्ही आताच व्हिडिओ का अपलोड करत आहात? तर याचं उत्तर आहे, त्यांना सांगू इच्छितो की RTE related RTE form चालू होण्या अगोदरच मी व्हिडिओ टाकत आहे. याचं कारण म्हणजे मित्रांनो, RTE म्हणजे काय हे भरपूर लोकांना अजून माहिती नाहीये. गावाकडे गेला तर मित्रांनो RTE म्हणजे काय हेच माहिती नाहीये. तर ते RTEचा फायदा कसा घेतील याच्यासाठी मी व्हिडिओ RTE form चालू होण्या अगोदरच बनवत आहे. आणि दुसरा पॉइंट म्हणजे RTE admission चालू झाल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही फॉर्म भरता, फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्ही डॉक्युमेंट जमा करायला जाता RTE related. पण फॉर्म RTEचा एक रूल आहे, RTE related तुम्ही जेव्हा फॉर्म भरता पण फॉर्म भरण्या अगोदरचे डॉक्युमेंट तुम्हाला इथे RTE साठी लागणार आहे. त्यामुळे मी RTE related RTE form चालू होण्या अगोदरच RTE विषयी व्हिडिओ अपलोड करत आहे. हा विषय क्लिअर झाला असेल, कारण मी RTE form अजून चालू व्हायचे आहेत तरी सुद्धा मी RTE वरती व्हिडिओ बनवत आहे. याचे कारण मी तुम्हाला आता क्लिअरली सांगितलं आहे. आता आपण कमेंट घेऊयात. तर इथे तुम्ही कमेंट पाहू शकताय, मी थोडंसं टिक मार्क करून दाखवतो मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकताय रील्स की दुनिया 374 यांची कमेंट आहे, तुम्ही पाहू शकताय. ज्युनियर KG किंवा सिनियर KG ला ऍडमिशन केले तर कितीपर्यंत ऍडमिशन फीस लागणार नाही सर, असं त्यांचा प्रश्न आहे. तर जेव्हा तुम्ही ऍडमिशन घेत असता तेव्हा तिथे एक ऑप्शन अवेलेबल असतं. तुम्ही ज्या शाळेत ऍडमिशन नंबर लागलेला आहे तिथे तुम्हाला ती शाळा कितवीपर्यंत आहे, 10वीपर्यंत आहे, 8वीपर्यंत आहे, 12वीपर्यंत आहे, कितवीपर्यंत आहे हे तुम्हाला तिथे दाखवलं जातं. त्यानुसार ती फीस माफ असते मित्रांनो. तर आता दुसरा क्वेश्चन घेऊया. दुसरा क्वेश्चन कमेंट तुम्ही पाहू शकता आहे, सोनल सोलसे 1496, मला मुलगा आणि मुलगी आहे, मुलीचं वय 6 वर्ष आहे आणि मुलाचं वय 4 वर्ष आहे, मग दोघांचे RTE मध्ये सोबत फॉर्म भरू शकते का? डेफिनेटली तुम्ही दोघांचेही फॉर्म भरू शकता, फक्त एज क्रायटेरिया पाहून तुम्ही फॉर्म भरू शकता. तिसरी कमेंट आपण घेऊयात. जयश्री वासू 8117 यांची कमेंट आहे, डॉक्युमेंट्स काय पाहिजे फॉर्म भरायला? तर RTE साठी लागणारे डॉक्युमेंट काय काय आहेत, महत्त्वाचे असे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत, याच्यावरती डीपमध्ये एक व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा, तुम्हाला समजून जाईल की त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत. अजून भरपूर RTE related video येणार आहेत. तर आता आपण चौथी कमेंट घेऊया. प्रशांत मुंडे 9742 असं त्यांचं चॅनल आहे मित्रांनो. ते विचारत आहेत, दोन जुळे मुले आहेत तर दोघांचा नंबर सोबत लागेल का? दोघांचा 3 वर्ष पूर्ण झालेला आहे.
तर नंबर लागेल का हे विचारत आहेत, पण नंबर त्या शाळेमध्ये किती सीट अवेलेबल आहेत हे लकी ड्रॉ असतं मित्रांनो, त्यामुळे दोघांचाही नंबर लागेल असं नाहीये मित्रांनो. कदाचित दोघांचाही लागू शकत नाही किंवा एकाचा लागू शकतो एकाचा लागू शकत नाही, कारण ही लॉटरी पद्धत आहे. त्यामुळे कन्फर्मली सांगू शकणार नाही की दोघांचाही नंबर लागू शकतो का. तर तुम्ही दोघांचाही फॉर्म भरू शकता, पण नंबर हे लॉटरी पद्धत असल्यामुळे कोणाचाही लागू शकतो किंवा लागूही शकत नाही किंवा दोघांचाही लागू शकतो. तर आता पाचवी कमेंट आपण घेऊयात. सुरुंगपाडा बॉईज 2817 हे लिहित आहे, कमेंट केले आहेत, तुम्ही पाहू शकता. जे कास्टवाले असतील त्यांना नाही लागत का दाखला? यांचं म्हणणं आहे ज्यांचं कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला लागत नाहीये का? पण सेफर साईड काढलेलं बरं, कारण स्कूलवाले कधी काय मागतील सांगता येत नाहीये, असं यांची कमेंट आहे. यांचं पहिला क्वेश्चन आहे, ज्यांना कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला लागत नाही का, असं ते विचारलेले आहे. तर त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही आहे, ज्यांचं कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. तर आता नेक्स्ट कमेंट घेऊया. नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, परवीन शेख 9173 हे कमेंटद्वारे विचारत आहेत, सर मी स्कूलमध्ये इन्क्वायरी केली, ते तिथे असं बोलतात की फीसच्या 25% पैसे भरावे लागतात अँड अदर ॲक्टिव्हिटीजचे पण वेगळे पैसे भरावे लागतात, हे खरं आहे का? तर RTE 25% reservation अंतर्गत फ्रीमध्ये सक्तीचं शिक्षण दिलं जातं, मोफत शिक्षण असतं, त्यामुळे फीस कुठली भरायची आवश्यकता नाहीये. तसा GR आलेला आहे, मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तो GR तुम्हाला फ्लॅश करून दाखवणार आहे. तर 25% रिझर्वेशन हे 25% सीट त्यात अवेलेबल असतात. तर आता नेक्स्ट कमेंट घेऊया. नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, स्वाती बहेकर 6188 हे विचारत आहेत, इन्कम सर्टिफिकेट कधीच काढावे लागेल 2024-25च्या ऍडमिशनसाठी? मला वाटतं गेल्या व्हिडिओमध्ये मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की इन्कम सर्टिफिकेट कोणत्या वर्षाचं लागणार आहे. खालची कमेंट परत परवीन शेख मॅडमची आहे, 9173 हे विचारत आहेत, उत्पन्नाचा दाखला कोणत्या इयरचा लागेल 2024-25? सेम क्वेश्चन आहे यांचा सुद्धा आणि याचं सुद्धा उत्तर मी गेल्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे कमेंट आपल्याला RTE related आलेले आहेत आणि त्यांना आपण उत्तर सुद्धा दिलेलं आहे. आणि RTE related भरपूर असे व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो. RTE साठी लागणारे डॉक्युमेंट, ऍडमिशन कसं घ्यायचं, आपल्या घरात शेजारील शाळा कोणकोणत्या आहेत ते कशा सिलेक्ट करायचा, त्या शाळेमध्ये सीट किती अवेलेबल आहे ते कसं चेक करायचं, याच्यावरती संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.